अय, शाळेत जायच्या आधी मला 2 रुपयाची कॉपी आणून दे आणि 1 रुपया तुला खायला दे. आणि लवकर जा, लवकर या, रिक्षा येईल, नाहीतर रिक्षात जा हुकवशील आणि बापासारखा बोंबलत हिंडशील इकडून तिकडं. जा लवकर जाऊन लवकर ये. काम नको धंदा नको, नुसतं बोंबलत हिंडायला पाहिजे.
ए चेन्नई एक्सप्रेस कुठं चाललाय?
कोण कुठं चल म्हणलं का लगे बाबा एका पायावर तयार होतो. आणि घरातलं काय आणायचं म्हणलं का बाबाचा हात दुख, पोट दुख, अशक्तपणा ये, सगळं अंगाचं पार्ट दुखायला लागतं.
तुझ्या मम्मीला नुसती कॉफी आणि चहा आणि दूध जा घेऊन ये. तू काय याला तर मम्मीला तुझ्या.
आणि फिरायचं म्हणल्यावर काय दुखत नाही, अशक्तपणा येत नाही.
बायको
आला का बोंबलून हिंडून?
आलो म्हणजे आला का म्हणजे आलोयच.
आलं तर काय काय झेंडे काढून आला का मग का पाटा टाकून आला?
झेंडे काढून नाही आलो, फिरून आलोय. एवढा का वाजले कानाखाली वाजवेल.
घरात तुम्हाला एक काम करायचं, इकडचं तांब्या तिकडं करू वाटत नाही. कोण कुठं निघा चल म्हणलं का बाबा घोड्यावरच तयार असतो जायला, गाडीवर तयार असतो.
घोड्यावर नाही गाडीवर असतो. पाणी दे प्यायला मला, हात आहे मला, नका देऊ जा.
घ्या हातानं. नाहीच देणार.
तुझ्यासोबत लग्न करून तर कुठं माझं चांगलं झालंय.
हा, माझं लय चांगलं झालं, माझं रोज काय नाही.
चांगलं झालंय की टी शर्ट घालाय मिळतोय साडी सोडून. ज्या आईला तुमचे कपडे आम्ही घालतो का माझे टी शर्ट पॅन्ट घालती?
मग आला देऊ का साडी घालायला?
देऊ का साडी घालायला?
मी कुठं नाही म्हणत नाही तुम्हाला घालायला, घाला. मी नाही म्हणलं का घालायला तुम्हाला?
पिचकारीच मारेल अंगावर.
मार
आपलं लग्नातलं का असं चुळाचं गेलं नाही.
तवारीत नव्हती.
मग दुसरं करू का?
करा करा घे दुसरं.
म्हणजे तुझ्यासोबतच काय करतोच.
करा बघ कुठली झिपरी येते. नाही तिला झिपरीला धरून गरा गरा फिरवलं ना.
तुझे प्रिय आहे की माझ्या पदरात पडली की.
कल्याण झालं बघा.
बरं मी कसा दिसतोय सांग.
भंगार
अगं तुझं नाही विचारलं, माझं विचारलं. मी कसा दिसतोय या या कसा माहिती आहे तुला?
सांगितलं की भंगार. हां, कुणाची
आली मस्ती जरा. आणि मी चाललोय आज पुण्याला.
काय तुम्ही जाताय, तुम्ही जावाच की, तुम्हाला सांग बघा की तुम्हाला.
जाणारच.
मग इथून पुढे मी पण मी तुमचं एक शब्द ऐकणार नाही.
ए काय करशील?
तुम्ही कुठे जाऊ नका म्हणाल ना तिथं मी मुद्दाम जाणार.
<laughs>
आणि म्हणतेत ना ही बोलवत नाही, त्यांनी मला किंमत नाही देऊ द्या तरी मी लापटवणी जाणार. पण तुम्ही जिथं जाऊ नका म्हणताय ना तिथं मी जाणार.
एवढं काय केलंय?
मला माहित नाही काय झालं
कसं काय झालंय तुला माहिती पाहिजे ना.
ते. तुमच्या वस्तू मी ठेवा तसल्या काय म्हणतात ती वस्तूला हात लावत नाही तुमच्या, आणि खास कर तुमच्या वस्तूला तर अजिबात हात लावत नाही.
मग तुझ्या यायला लय बोलायला लागले असं वाटत नाही तुला होय का? हा तर मग माझा नीट
ते कंगवा माझा आहे,
तुझ्यावर उपकार करायचं माझं. मी लग्न केलं तुझ्यासोबत काय माझ्यावर.
तुमच्यावर उपकार आहे माझं.
निघ तू, निघ.
निघा तुम्ही, निघा निघा.
ए जा.
इथं जेवढी भांडी ती जेवढं सामान आहे तेवढं सगळ्यावर माझं नाव आहे, त्यामुळे तुम्ही निघा.
कुठं दाखव. हा दाखव.
हो का इथं पूजा
ह्यांना आंदन केलंय तुला.
मग दिलंय ना,
मग माझ्या सासऱ्याने दिलेलं आहे मला.
पण माझं आहे.
तुझा आहे. चल लय शाने.
जावा निघा, कुठं जायचं तिथं जावा.
कुठंच निघू.
उठ की सुट मोबाईल घेते, मोबाईल ठेवा साईडला.
ए आयशा इकडे कुठे गेलता?
अरे तुला चॉकलेट आणायला दिलं 1 रुपये का?
पोटात दुखायला लागले का?
बस बस आली का?
पोटात दुखायला लागले का? <laughs> ए I
ए बस
बस आली.
आय पोटात दुखायला लागले याच्या.
बस बस आली, बस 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 बस.
पोटात दुखायला लागलं म्हणतंय की.
नाही दुखत रे बाबा, तुम्ही सारखं त्या लेकराचं नाव कसं घेता रे?
अगं दुखतंय. अगं कुठं दुखायला लागलं आयशू?
हा चाललंय की लेकरू, कुठं नाही दुखत, जा.
लहानपणी मी सुद्धा अशीच नाटकं करत होतो, एवढं नव्हतो
ए जाऊ द्या,
आणि शाळेच्या मागं जाऊन बसत होता.
करत. कुठं शाळेच्या माग
हा तू
जा लवकर लवकर जा.
बघू हसतोय का?
तुझ्यासारखा झालाय.
कुठं दुखायला लागलंय?
नाही दुखत आता, जातो.
कुठं दुखतंय दाखव.
आव रिक्षा थांबली हो, जाऊ द्या.
जावा जा.
हळू जा, पळू नको.
पळू नको रे जरा दमाने.
शाळेत घालव का का पोट दुखायला लागले काय त्याच्या?
तुम्ही चला विषय बदलू नका, चला घरात.
दुखतंय रे त्याच्या. दमानी जा.
काय माझ्या पदरात पाडली असली.
काय नाही पाडून घेतली. हाय नव थांबा, इथं थांबायचं.
अगं आयुष्यभर टोमणं मारते बस. हा हा,
हा मी तुमच्या पदरात पडली नाही. तुम्ही कुठं कुठल्या देवाला गेलता? हा तिरुपती बालाजीला गेलता, गुडघ्यानं पायऱ्या चढलाव, किती 143 पायऱ्या चढलाव आणि मला म्हणतो की तू पडली. मग तुम्ही कशाला देवाला नवस मागायला गेलता?
तुझ्या आईच माझ्या बापाला आडवं बोलली होती म्हणून नवस मागितलेलं.
मग नवस आता मागितलंय. आता म्हणतात ना आता पायावर दगड टाकलाय, मारून घेतलाय, मग दुखतंय म्हणून रडता कशाला तुम्ही?
कोण दूर रडतोय मी? थोबाड बघ तुझा, मी रडायचो या.
तुमचं बघा, तुमच्यापेक्षा तर लय चांगलं आहे.
हे असलं थोबाड होय,
आणि हे असलं होय, तुम्ही येड्यासारखं येडं चाळ करू नका. जावा बाजार बिजार घेऊन या, जावा भाजीला घेऊन या.
येडाय काय तो. पैसे नाही ते कुठं आणू काम धंदा नाही एकतर.
मग बॉम्बला हिंडताय, त्याचे पैसे देत नाही कोण तुम्हाला. हसू नका, ती बत्तीशी काढू नका, माहिती तुमचे दात वाकडे तिकडे, ती सरळ नाही ती. उठा लवकर.
मी ओ शेट अहो उठा म्हणायचं. इज्जत इज्जत द्यायची नवऱ्याला, नवऱ्याला इज्जत द्यायला शिक जरा. लोकांच्या बायका माझ्या मित्राच्या घरी गेलो तुम्ही अहो बसा की म्हणायची, काय कसलं भारी भारी बोलते ते.
अहो किती छान आहे नवरा गुणाचा माझा. लोकांचे 4-5 घर मागून येणार आणि मला इथं म्हणणार बाय माझी इज्जत कर. बाहेर कुत्रं पण विचारत नसेल पण घरी म्हणणार बाय.
ए बाहेर लय इज्जत आहे मला.
कळती सोबत आल्यावर तुमचे
हा मी काय बारका बिरका ना, रील स्टार आहे, सेलिब्रिटी आहे मी, सेलिब्रिटी.
काय. हा बरं असू द्या.
सर हात लावू नको sir, don't touch me.
celebrity Celebrity जाऊन बाजारात जावा, भाजी आणा. सेलिब्रिटीला किती जरी सेलिब्रिटी झाला तरी घरात आहे ना जे खायला लागतं, त्यामुळं जावायचं, बाजार आणायचा.
काय
मग मग आता बाहेर कशासाठी गेलता?
पैसे नाही तर कुठून आणू? फिरायला मित्रांसोबत.
हा मग आता ते मित्रांसोबत हिंडला ना, त्यांना म्हणा हिंडल्या तुमच्या बरोबर फिरतोय, त्याची पगार द्या म्हणा मला, कारण मी कामाला जात नाही, तुमच्या बरोबर फिरायसाठी मला माझ्या बायकोने कामाला ठेवलंय, ती माझ्यासाठी आणली.
ए येडबीड लावलं सर माया मला कॉपी करायला लागली ना, कॉपी आणली कुठे? मला पण करणार तो माझी बायको, बायको आहे माझी, कॉपी कर कर कॉपी.
काय करणार आहे नाही तर काय काय नाही करणार बिरणार, जावा
तुला एक चापड ओढले ना
तुम्ही वडाच की चापड. तुम्हाला कॉपी काय पाणी पण देणार नाही, कॉपी काय पाणी पण देणार नाही.
आता नाही परत ओढतो. काय जाईल तिकडं मग प्यायला पलीकडल्या घरी आईकडं.
कुठं जाताय बघू, जावा जावा.
तुला काय वाटलं?
तुम्हाला काय वाटलं?
तुला काय वाटलं?
तुम्हाला काय वाटलं ते सांगा आधी.
तुला मला वाटलं की तुला असं नाही का मी दुसऱ्या पोरीकडे जायला असं वाटलं.
तुम्ही बघाच की तुम्हाला नाही असं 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 ही टकलीवरची बसवलेली केस काढली ना तुमच्या, बघा
माझ्या केसांवर जाऊ नको.
जाणार, कारण की ओरिजिनल नाही ते डुप्लिकेट आहेत.
ओरिजिनल आधी डुकरा वाढतोय, वाढू ती वाढ वडून कशाला आहे की माझी बायको आहे ना.
बघायचे का वडून? दुखलं जर ओरिजिनल नाही, लाडाला येऊ नका, जावा.
आहे मला आज मटण खायचंय.
मला हो का इथं चिकन काल रात्रीचं करून ठेवलेलं आहे.
कालचं नाही, मी काय कालचं खाणार माणूस आहे वय. मला ताजं लागतंय नवीन नवीन रोज.
घरी खाणार शिळी भाकरी आणि बाहेर म्हणणार मी काय म्हणते ते पुरणपोळीशिवाय जेवत नाही, मटणाशिवाय जेवत नाही.
जरा उगाच सांगितलं का चक्कर मारा.
नाही नाही करत.
ए आई
जाऊ जाऊ.
अगं ही चहा करून दे नाही मला काय.
हं, जावा जावा. काय झालं काय लहान लेकरासारखं?
अगं चहा करून दे नाही मला, काय करू मी?
चल मी तुला कॉफी करून देते बाळा.
बुस्ट मी जास्त वाढली माझी
हा मला बुस्ट म्हणजे काय मला माहित नाही, चहा कॉफी करून देते चल.
कॉपी, मी जास्त वाढली काय माझी कॉपी?
हा हा चल कॉफी करून.
नको मला, बुस्ट पाहिजे.
बुस्ट म्हणजे काय रे?
मला पाहिजे म्हणजे पाहिजेलच मला.
मला माहितच नाही बुस्ट म्हणजे काय.
ए आजे, कसली पोरगी दिली माझ्या पदरात पडली आहे.
मग चांगली आहे की काय झालं तिला?
मोप चांगली, मला चहा सुद्धा करून पाहिजे नाही ती.
पाय दे की ग पूजा करून.
तिला सांग नाही तर मी दुसरी करून आणील.
कशाला?
कशाला म्हणजे नुसतं कॉपी पाजायला मला करायला होईल मी.
किती मोप करते काय काय.
हो मी कॉफी करायला लागली बाबाला माझ्या, आत्ता करते लगेच.
हा राहू दे आई, आता बूस्ट करायचं असलं कर,
करते की अरे. अरे मला बुस्ट म्हणजे माहितच नाही काय.
मग दुसरी करून आणू बायको.
नको बाबा, आईला सांभाळ चांगला.
अगं असू दे, चांगली आणतो की अगं जरा.
आईला समान होईना,
नको बाबा, ही चांगली आहे.
अगं जरा चांगली म्हणजे नाही का, माझं पाय बी दाबणार तू, ही माझा गळा दाबायचा ती.
चालला बाबा दुसरी बायको करायला.
नाही नाही चांगली घ्या.
खरंच गळा दाबती माझ्या झोपीत ती.
नाही दाबत.
अवघडच झालं. अहो गळा दाबाय लय अवघड आहे, काय सांगू तुम्हाला. जगणंच मुश्किल झालंय माझं.
तुम्ही किती जरी बाहेर कालवा केला तर तुम्हाला काय कॉपी करून देणार नाही मी.
किती केली किती थोडी थोडी आई दे की अगं.
ए, मला केली सांडल. नाही नाही नाही, अजिबात नाही. मला केली. निघा.
भिकारी आहे तू.
Same to you, same to you, same to you.
तू जा, Tu Tu खा माझा.
Tu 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 तू. Same to you. खावा तुम्हीच, कुणाचा खायचा त्याचा तुम्हीच खावा, तुम्हीच खावा.
तू तूच खा, तूच. मी का अगं म्हणलं
जी म्हणतं ती पहिलं खातं, मग दुसऱ्याला म्हणतं, कारण की त्यानं टेस्ट बघून आलेलं असतं जाऊन.
खा माझी कॉपी म्हणलं. आईची येडं कुठलं काय पण म्हणते.
मग काय का असं ना, तुम्ही जी म्हणला ती मी, तुम्ही असला कसला नवरायची गळ्यात पडलाय माझ्या.
कसली बायको असली लागा पदरात पडली. I love you.
काय नाही, I hate you. Copy नाही ठोपी नाही. मी माझ्याकडे 2 रुपये होते, त्याची कॉपी आणायला लावली, करून पिली मी.
अगे तू लक्षात राहू दे, शेवटी मीच आहे.
हाय की तुम्हीच आहे की, मी कुठं काय म्हणते, तुम्हीच आहे.
हा
तुम्ही किती जरी कॉपी मागे.
तुझी ओळख मी आहे, समजलं ना? ही ही लावती ना कपाळाला, ती पण मीच आहे. ही पायात घालती ना, ती पण मीच आहे.
मी हे हा, ही काय लग्नाच्या आधी घालत नव्हते, पण ही लग्नाच्या आधीपासून लावते मी.
ही तर आहे की लावती कधी कर आंघोळ करून आली दिगी लागा ती थोडं एक चमचा तर ते चमच्याभर दे, चमच्याभर नुसतं महा पारसा थोडं थोडं ते
कुठं काय नाही लावत. नाही पारुशे. ए जावा तिकडे, अजिबात नाही. हं. ना उतरून टाकते, पोटात दुखत. <laughs> पण तुम्हाला देणार नाही.
थोडं एक गोट
एक प्रसाद, इथं प्रसादाचा काय विषयच नाही, त्यामुळे निघा.
जाऊ दे, जातो तिच्या हातनं पितो परत ना म्हणा.
प्या तुम्ही. पहिला घरात बाजार आणा मग खाय प्यायला मागा. निघा.
ही कुणी आणलेलं पिती
आयुष्याला आणायला लावलेलं आहे आणि ही दूधवाला येऊन देऊन गेलाय.
चोर मला लागली शिकवायला.
निघा.
घे आता परत तुम्हाला फोन बिन करून काय आता.
10 वेळा करणार.
चाललो मी आता फिरायला, गाडीनं जातोय, गाडीनं बुंग बुंग करत.
कसं जात आहे तीच बघते. गाडीची चावी माझ्याकडे त्या.
माझ्या खिशा माझ्या मित्राच्या गाडीवर चाललोय. चल.
जावा आणि मित्राला म्हणा तेवढं बाबा तुझ्या.
ओ ऐको लागलं बाबा.
असं असतं बायकोला आडवं बोललेल्याचा परिणाम.
लय जोरात लागला अगं.
असंच असतं. लंगडत जावा आता, लंगडी खेळत.
अयो, काटा पण घुसला आहे ज्या आईला, सगळं दुखणं संकट झालंय काय.
वा वा. ह्याला म्हणते ती बायकोला वाईट बोललेल्याचा परिणाम. देव शिक्षा देतो.
ए ठुस ढुस नागिन आईला हिच्या मी कसली पदार्थ पडली.
फुस फुस. पाडून घेतलीये अजून नवस मागून, गुडघ्यावर पायऱ्या चढून मागून घेतली, मागून.
एवढं बेकार घाण का नाही तर काय. अरे जा, आर्थिक चुकी मोठी झाली, चालू आता माघारी.
हा, लक्षात ठेवा, माझ्याशिवाय सत ना गत.
आहे जा.
हा, निघा.
हा, जा निघ तू. आईला सतनगत 5-50 गोळा करील इथं उभा राहून.
एक आणून दाखवा, एक.
दोन आण तू, दोन.
एकच आणून दाखवा.
एक नाही, मी दोन आणणार आहे.
बरं आणा जावा. कोण कुठली झिपरी ते बघतीस.
इकडे येतच नसतो मी, तिकडेच राहत असतो.
हा, खिशात नाही दाना हवालदार म्हणा.